आज जो विजय जो झालेला आहे, हा विजय जो आहे तो एकजुटीचा विजय आहे. आपण ते एकजूट केली नसती आणि कोणी ते जाऊन हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला असता तर तो विजय आपल्याला संपादन करता आला नसता. परंतु आज आपण एकजुटी दाखवली, सगळे पालकवर्ग
आज दाभोळ जिल्हा परिषद कन्या शाळा या शाळेचं छप्पर दुरुस्ती व्हावं यासाठी सर्व माता पालक आणि ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. ह्या विषयासाठी आपल्या या विषयाला कुठेतरी वाचा फुटावीत आणि तो लोकांपर्यंत जावा, मीडियावरती जावा, त्यासाठी आपल्या या कोकण कट्टा तेजस बोरगरे तसेच स्थानिक प्रतिनिधी राजस मुरकर यांनी आपल्याला अगदी चांगल्या प्रकारे रात्री अहोरात्री चांगले सहकार्य केले आहे. तसेच या त्यांनी सहकार्य केल्याबद्दल मी सर्व शाळा व्यवस्थापन कमिटीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने कोकण कट्टा लाईव्हचे जाहीर आभार व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे कोकण कट्टाने ज्या 3 महिन्यापासून जी बातमी वेळोवेळी आम्हाला दाखवली गेली त्याबद्दल कोकण कट्ट्याचाही अभिनंदन आणि मी पूर्ण गावाचाही अभिनंदन. कन्याशाळेचा जे दुरुस्तीचं काम आज पूर्णत्वात आलेलं आहे त्याचा सगळा विजय आपल्या दाभोळ गावातले ग्रामस्थ आणि महिला आणि नारी शक्तीचाच हा विजय झालेला असा मला वाटतं. त्याचप्रमाणे कोकण कट्टाने ज्या 3 महिन्यापासून जी बातमी वेळोवेळी आम्हाला दाखवली गेली त्याबद्दल कोकण कट्ट्याचाही अभिनंदन आणि मी पूर्ण गावाचाही अभिनंदन.
आमच्या शाळेचं काम दुरुस्त झाल्यामुळे आम्ही तुम्हाला सगळ्यांना अभिनंदन करतो.
त्याबद्दल महिलांचे तर आहेच, परंतु काही ग्रामस्थांनी देखील स्वतः सहभाग घेऊन आणि कामगारांनी देखील, काही वेल्डर लोकांनी म्हणा किंवा बिगारी लोकांनी म्हणा, हे स्वतः मेहनत घेऊन हे काम पूर्ण केलेलं आहे. आज जो विषय 2-3 महिने जो रखडलेला होता, काही विरोधक स्वतःचं वर्चस्व या इथे स्थापन करण्यासाठी प्रयत्न करत होते, स्वतःच्या मनमानी कारभार या इथे करू पाहत होते, त्याला ग्रामस्थांनी आणि पालकवर्गांनी पूर्णपणे श्रेय दिलेला आहे. आणि आज मी मागच्या वेळेला पण सांगितलेलं होतं की हे विद्येचं मंदिर आहे, विद्येचं मंदिर कायमस्वरूपी राहायला पाहिजे, उलट त्याचा विस्तार झाला पाहिजे. ह्या विस्तारासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे, ग्रामस्थांनी प्रयत्न केला पाहिजे, ग्रामपंचायतीने देखील प्रयत्न केला पाहिजे. आणि तो आज ग्रामस्थांनी प्रयत्न केलेला आहे आणि आज त्याच्यातून हे पूर्णपणे जे विरोध असताना देखील, कणकर विरोध असताना देखील आज हे बांधकाम पूर्ण झालेलं आहे. ज्या बांधकामाला आम्हाला जी वर्क ऑर्डर मिळाली होती ती वर्क ऑर्डरप्रमाणे काम पूर्ण झालेलं आहे. आणि आज हा जो विजय झालेला आहे हा सर्वांचा विजय आहे, पालकवर्गांचा विजय आहे, महिलांचा विजय आहे आणि संपूर्ण ग्रामस्थांचा, गावाचा विजय आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपण आपल्या जिद्दीने आणि आपल्या चिकाटीने जे 2 महिने गेले, 2-3 महिने जे संघर्ष करत होतात, त्या संघर्षाला आपल्याला चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे. आणि यश असा सुद्धा नाही की तो भरभरून यश, की असा म्हणायला लागेल की आज या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहिली गोष्ट अशी असेल की शाळेसारखी गोष्ट जर एका रात्रीच बनली जाते, ही एक समोरच्या व्यक्तीला ती लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे सर्वांनी म्हणजे आपण महिलांनी, पालकांनी जास्तीत जास्त ह्या बांधकामाला म्हणजे वरच्या दुरुस्तीला आणि सगळ्या गोष्टीला जास्तीत जास्त सहभाग हा तुमचा महिलांचा आहे. आणि कसा महिलांचा सहभाग असल्यामुळे आम्हालाही ती तेवढी लढण्यासाठी मोठी ताकद भेटते. त्याच्यामुळे कसं आहे, आम्ही तलवार आणि तुम्ही ढाल असा हा एक प्रकार घडलेला आहे. तर सगळ्यांनी मिळून आपण जी आपली शाळा ही जमीनदोस्त करण्यासाठी निघाले होते, त्याला आपण बाजूला ठेवून आपली शाळा आपण पूर्ववत केलेली आहे. त्याबद्दल सर्वांनी प्रथम आधी महिलांनी जी मदत केली त्याबद्दल आपण महिलांचे शाब्दिक आपण आभार मानतो. आपल्याला कार्यक्रम जोरात घ्यायचा होता पण आपण ते करू शकत. म्हणजे वरचे अधिकारी येणार होते ते सुद्धा काय आलेले नाही. याचा अर्थ काय की आपण जे करायचं होतं ते आपण केलं. ग्रामस्थ, आज आपल्याला माहिती आहे की गेली 2 महिने या शाळेचा छप्पर दुरुस्ती व्हावा यासाठी पालकांनी बरेचसे काही प्रयत्न केले. त्याला आम्ही सुद्धा ग्रामस्थांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. ही शाळा दुरुस्त होऊ नये यासाठी काही मंडळींनी आरमोठेपणाचे धोरणं स्वीकारली. त्यांच्या आरमोठी वागण्याला आपण सुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे, प्रत्युत्तर दिलेला आहे. आणि म्हणतात ना की एका रात्रीत सेतू बांधलेला आहे, तसा आपण सुद्धा आपल्या या जिद्दीने आणि चिकाटीने आपण आपली शाळा म्हणजे आपल्या एक दाभोळच्या विद्येचं मंदिर आहे. आणि जर हे विद्येचं मंदिरच काही लोक तोडून इथं नको त्या गोष्टी.